त्याबद्दल आपल्या सर्वांचे प्रथमतः मी स्वागत करतो आणि आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. माझ्यावर गेल्या 4-5 दिवसापूर्वीच ही जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्मान्य अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेबांनी दिली आणि निश्चितच माझ्यासोबत आजपर्यंतच्या इतिहासामध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीवर प्रतिनिधित्व करण्यासाठी जवळपास 16 जणांचं एक मोठी टीम माझ्यासोबत प्रदेश काँग्रेस कमिटीने आपल्या जिल्ह्यासाठी दिलेली आहे आणि निश्चित या सर्वांच्या सहकार्याने मी आगामी ज्या काही निवडणुका आहेत, मग त्या जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा सहकार क्षेत्रातील ज्या काही निवडणुका असतील, त्या काँग्रेस पक्षाचं प्रथमतः संघटन आणखी मजबूत करून प्रभावीपणे
कितने लोग हैं? फोटो निकालो उसमें, फोटो निकालो.
गर्दी कशी थांबवा? बरेच जण गेले ना.
जाणारे
गेले,
कोण
चव्हाण तर टपलेलं आहे तुमचे लोक.
सतीश चव्हाण येऊन जाऊन दोन तीनदा इकडे तिकडे गेले ना.
सतीश चव्हाण लोकसभेत परत गेला,
काल परवा तर ते इकडे आले होते, परत तिकडे गेले. हा, ते येणाऱ्या जाणाऱ्या त्याला हिशोब घेत नका बसायचो.
तिकीट घेण्यासाठी आले येणारे येत असतील, जाणारे जातील, पण त्यामध्ये
हा,
तुम्हाला असं वाटतं का की काळे साहेबांनी तुमच्यावर ढकलून देऊन मोकळे झाले?
नाही, असं काही नाही. आम्ही सर्वजण 16 मध्ये काळे साहेब पण आहेत, त्यामुळे ही सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे आणि निश्चित सर्वांच्या सहकार्याने आणि पुढच्या ज्या काही निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, एक काँग्रेस पक्षाचं एक मजबूत संघटन आपल्या समोर निश्चित येत्या काही कालावधीत दिसेलच आणि निश्चित आणखी प्रभावीपणे आम्ही बूथ स्तरावर जास्त मजबूत काँग्रेस करण्याचा प्रयत्न करू.
वो इसको चार्ज देने का ना किरण भाऊला, तर त्याचं शाळा पळते कुठे आहे?
आपण आणखी मजबूत करणार म्हटलं, कमजोर आहे पण असं नाही म्हटलं, आणखी
महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढणार आहे.
आता ते तो युती आघाडीचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील, परंतु आम्ही आमची ताकद मजबूत करून प्रत्येक जागा काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता कसा लढवेल यासाठी आम्ही आमची तयारी सुरू करू.
असं तुम्हाला वाटतं? देशभरात दलितांनी, मुस्लिमांनी, ओबीसीनी आणि जनरल लोकांनी लोकसभेमध्ये आमच्या बाजूने कौल दिला. तुम्हाला असं कसं अजून कळेना? जर तसं नसतं तर आमच्या 40 जागेहून 100 जागा झाल्या असत्या का लोकसभेच्या? जिल्ह्यावरच बोलतोय मी, मी जिल्ह्यावरच बोलू लागलो. ऐका ऐका, मी जिल्ह्यावर बोलतोय. महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी खैरे साहेबाला दिली होती. जेवढे मतं त्यांना मिळाले ते मिळाले. शेवटी तो जनमताचा कौल आहे. उमेदवार आवडला मला नाही आवडला हे मतदाराच्या हातात आहे, तुमच्या आणि माझ्या हातात आहे का? पण जर खैरे साहेबाची जागा सोडली तर राज्यभर, एकच मिनिट साहेब, राज्यभर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला 35 ठिकाणी राज्यात निवडून दिलं.
मग याचा अर्थ काय झाला? आमचा पारंपरिक मतदार हा काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीच्या बाजूने होता आहे.
मतदारांचा विश्वास तुम्ही 6 महिने पण टिकवू शकले
नाही नाही, त्याच्या पुढे बोला ना मग, मी आता त्याच्यावर येतो ना. तुम्ही एकदा हे झालं की हे झालं का तुमचं आता?
त्याचं कारण दुसरं आहे ते सांगितलं.
हा, ते सांगतो ना मी, त्याच्यावर येतो ना. तुम्हाला माझ्याकडून जे काढायचं ते मी सांगतो.
निवडणूक आयोगावर
जिल्ह्यात
ईव्हीएम आणि निवडणूक आयोगावर
काय म्हणले? पण तरी काय बोलत होते.
जिल्ह्यात काँग्रेस खूप आयसीयू मध्ये आहे सर सध्या, ग्राउंड रिअलिटी मध्ये. तुमच्याही लक्षात आहे ते गोष्टी. त्याला बळकट करण्यासाठी तुम्ही कोणकोणते नवीन स्टेप घेतलेले आहेत?
हे बघा या,
आमच्या सूत्रांची अशी माहिती आहे की नगरपालिकेपूर्वी काँग्रेस फुटणार आहे. काही कार्यकर्ते नाराज आहे अजून पण.
हा, त्यालाच धरून यांचा प्रश्न होता की निवडणूक आयोगावर बोला, त्यालाच धरून यांनी प्रश्न, हा हा, तर त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, विधानसभेमध्ये त्याच्यावरही बोलतो, त्याच्यामध्ये आपण या प्रश्नाचं सविस्तर उत्तर खऱ्या अर्थाने आदरणीय राहुल गांधी साहेबांनी दिलेलं आहे. तरी पण मी एकदा आपल्याशी बोलतो की त्या दिवशी जे मतदान झालं ते 4 वाजेपर्यंत किती झालं, 5 वाजेपर्यंत किती झालं आणि नंतर पेट्या बंदपर्यंत किती झालं याचा आम्हाला खुलासा करा. ते निवडणूक आयोग म्हणला आम्हाला तुम्हाला खुलासा देता येणार नाही. काय प्रॉब्लेम आहे द्यायला हो? का मतदान वाढलं अचानकपणाने एवढं? संध्याकाळी एका तासामध्ये 50 लाख 75 लाख असं मत लाखात वाढायला लागल्यावर कसं वागायचं आपलं ते सांगा ना मला. एक मुद्दा हा आहे. दुसरं, 2024 लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदार यादीत किती मतं वाढले? पूर्वी 5 लाख वाढत होते, आता किती वाढले? तुमच्याच पेपरला सगळ्यांना आकडे वाचले मी, वाढले की नाही? हा दुसरा मुद्दा. तिसरा विषय अजून एक त्याच्या पुढचा की मी तुम्हाला अजून सोपं करून सांगतो. लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक एका ठिकाणी एकत्र झाली महाराष्ट्र राज्यामध्ये, ती म्हणजे नांदेडला बाय इलेक्शनमध्ये. दादा ऐका, नांदेडला बाय इलेक्शन झालं लोकसभेचं, आपले लोकसभेचे खासदार दिवंगत झाले, निधन पावले, त्याच्यावर दुसरा बाय इलेक्शनला त्यांचा मुलगा दिला आणि ती निवडणूक लोकसभेच्या आणि विधानसभेच्या बरोबरीने झाली. आकडे काढा, मी तुम्हाला त्याचा खुलासा करतो. 2 लाख मतं लोकसभेच्या उमेदवाराला कमी झाली आणि 2 लाख मतं ही विधानसभेच्या उमेदवाराला 6 मतदारसंघातले जास्त झाले. मला सांगा, तुम्ही मतदान करायला आत गेल्यानंतर बटन दाबायला गेल्यावर एका मशीनचं बटन दाबतो माणूस आणि दुसरीचं दाबत नाही, असं कधी मतदार करतो का? मतदानाला गेल्यावर उमेदवारच नाही पटला तर माणूस नोटाचं बटन दाबेल. 2 लाख मतं पडेल साहेब. एका एका विधानसभा मतदारसंघात जवळजवळ 35-35 हजार मतं, 30-30 हजार मतं हे लोकसभेला कमी मिळाले आणि विधानसभेला जास्त मिळाले. याचा अर्थ तुम्ही काय काढला माहित नाही, पण मी हा काढला की लोकसभेच्या मशीनमध्ये घोटाळा केलेला नव्हता, विधानसभेच्या मशीनमध्ये केलेला होता.
कोणी केलं?
कोणी केला?
निवडणूक आयोगाने आणि सरकारने, सत्ताधारी लोकांनी.
सर, माझ्या प्रश्न
सर, गोरांटकर जे आहे ना भाजपमध्ये गेले.
नाही, यांचा एक प्रश्न राहिला.
जिल्ह्यामध्ये काँग्रेस आयसीयू व्हेंटिलेटरवर आहे.
हो.
विधानसभेनंतर महानगरपालिकांनी झेडपीला तुम्ही सामोरे जात आहे, पण तसं पक्षाचं संघटन दिसत नाही. सूत्रांची माहिती अशी आहे की शिंदे गटाकडे काँग्रेसचा एक गट फुटून जाऊ शकतो, अस्वस्थता वाढलेली आहे. त्यांना आळा घालण्यासाठी आणि संघटन वाढवण्यासाठी तुम्ही आता कोणते स्टेप घेणार?
बर बर शहराचं का ग्रामीणचं बोलताय तुम्ही?
दोन्ही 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 सांगा.
दोन्हीकडचे लोक शिंदे गटात चालले.
हा.
बर
शक्यता आहे. शक्यता आहे.
बर हा, नाही, आता तुम्ही तर प्रश्नार्थकच बोलणार ना, आम्हाला बोलतं करायचं असेल तर.
प्रश्न.
तर आपण जे सांगितलं तशी परिस्थिती अजिबात काँग्रेसची नाही, ना पूर्वी होती ना आज आहे. काँग्रेसने खूप स्थित्यंतर पाहिले. काँग्रेसने 78-79 पाहिले, काँग्रेसने 2004 पाहिले. काँग्रेस आत्ता पुन्हा एकदा पाहते की 2024पर्यंत आपण काय होतो, 18 19ला काय होतो, 14ला काय होतो, याचा जर सगळा लेखाजोखा आपण समोर मांडला तर उद्याच्या परिस्थितीमध्ये जनता जनार्दन काँग्रेसच्या पाठीशी आहे. तुम्हाला एक गोष्ट परत एकदा सांगतो. राहिला प्रश्न संघटनेतल्या कामाचा. संघटना इथून पुढच्या काळात प्रदेशाध्यक्ष म्हणून विधानसभेच्या नंतर बदल करण्यात आला, लोकसभेच्या नंतर, आणि आता यांना केलंय हर्षवर्धन सपकाळांना. त्यांनी सगळ्या जिल्हाध्यक्षांची कार्यशाळा घेतली. परत आता उद्याच्या 7 आणि 8 तारखेला कार्यशाळा लावलेली आहे. त्या सगळ्या कार्यशाळेला सगळ्या राज्याच्या मुंबईला त्या कार्यशाळेमध्ये आपल्या सगळ्या संघटना बांधणीच्या दृष्टीने, हा नाही, 11-12ला खडकवासल्याला कार्यकारिणीची आहे जे प्रदेशच्या, पण या जिल्ह्याची आणि तालुक्याची मुंबईला 7 आणि 8 तारखेला आहे. तर मला आपल्याला सांगायचं हे होतं की येणारा काळ हा काँग्रेसचा आहे. मी तुम्हाला सांगून ठेवतो, कोण शिंदे गटात गेला आणि कोण कोणत्या गटात गेला, हे गटात जाणारे खूप लांब चालले. पण लोकसभेच्या निकालच्या अगोदर लोक कुठं कुठं गेले आणि परत लोकसभेचा निकाल लागल्यावर इकडे आले, लोकसभेला निकाल इकडे लागल्यावर इकडे आले, विधानसभेत लागल्यावर परत तिकडे गेले. हे जे उडते पंछी आहे ना, हे काय मग तिकडे तिकडे जात राहणार आहे. याला राहुलजी म्हणतात स्लीपर सेल. हे लोक जाणारे येणारे आम्हाला फार काळजी नाही.
सर, मुस्लिम आणि दलितांचं वोट बँक कसं आहे? मुस्लिम आणि दलितांचं वोट बँक तुमच्याकडे कसं वळवणार? कारण विधानसभेमध्ये मध्याचं आणि पूर्व जर बघितलं तर 80-80 हजार वोटिंग झालेलं आहे तुमच्या विरोधात.
MIM पण मजबूत आहे.
MIM मजबूत आहे अशा ठिकाणी.
ऐका ऐका, मला परत एकदा सांगायचं आहे, आपल्या जिल्ह्यातले दलित, मुस्लिम, इवन जनरल आणि OBC हे सगळे मतदार हळूहळू हळू परवा जेव्हा 7 आणि 8 तारखेला मुंबईमध्ये कार्यशाळा प्रदेशाध्यक्ष घेतील त्यावेळेला सविस्तर निर्देश प्रदेशाध्यक्ष देतील, त्याप्रमाणे संघटनेची बांधणी सुरू होईल.
दुसरा विषय असा, आपण
आता राज्यावर केला. मुंबई बॉम्बस्फोट असत, मालेगाव बॉम्बस्फोट असत, भाजपने आरोप केलाय याला जबाबदार काँग्रेस आहे. हे जे सुटले नाही, नाही, बॉम्बस्फोटाला नाही, आरोपी सुटायला जबाबदार काँग्रेस आहे.
बॉम्ब स्फोटाला जबाबदार काँग्रेस आहे, हे सुटले त्याला काँग्रेस जबाबदार आहे.
मग हायकोर्ट सुप्रीम कोर्टात जा ना.
जाणारच ना मग.
नाही झालं. हे काय सरकार
मी ते सांगू लागलो ना. सरकार मला एक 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 मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. सरकारचे राज्याचे मुख्यमंत्री ज्याने असं बोलायला नाही पाहिजे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, की एखाद्या घटनेमध्ये बॉम्बस्फोट झाला आणि त्याच्यातले आरोपी निर्दोष सुटताय, त्यांनी असं स्टेटमेंट करायला पाहिजे होतं की मी काही आमच्याकडून कमी पडलं असेल साक्षीदार देताना किंवा एव्हिडन्स देताना, तर आम्ही निश्चितपणाने त्याच्यावर साकल्याने परत संशोधन करू, विचार करू आणि सुप्रीम कोर्टात आम्ही आमचा अपील दाखल करू. हे त्यांनी स्टेटमेंट करायला पाहिजे होतं.
एनआयए कडे ती केस
का उठलं सुटलं सगळे आरोप काँग्रेसवर लावून मोकळं व्हायचं?
सर, काल जी काँग्रेसमध्ये नवीन जखम झालेली आहे गोरंट्याल नावाची, तर ते नाराज करणारी आहे
तुमच्या मतदारसंघात
नाही नाही, काही नाराज नाही.
त्याच्या तुमच्या मतदारसंघात कार्यकर्ते अस्वस्थ आहेत.
काय हा हे उत्तर मिळालं बा.
सगळे स्लीपर केले. आता आपण खासदार असताना माझा प्रश्न आहे,
प्रवक्ता
ते का गेले ते सांगा.
आपण खासदार असताना अशोक चव्हाणामुळे गेले का?
का का गेले ते त्यांना विचार, तुम्ही का गेले?
एमएलसीचे निवडणूक
मी असं म्हणेल की काँग्रेस पक्षाच्या ते गेल्याने
तुम्ही गेल्यामुळे, ते गेल्यामुळे तुमची ताकद कमी झाली.
असं त्यांची ताकद खूप असती तर ते निवडूनच आले असते ना.
आले मागे आले,
ते निवडून नसते आले का?
यावेळेला नाही आले, मागे.
त्यांच्या लक्षात आलं की आपली ताकद कमी होते म्हणून तिकडे जायचं काम पडलं.
दुसरा एक मुद्दा आहे, तुम्ही आता खताचा मुद्दा उपस्थित केला, खताचं आवंटन करतं कमी आहे. महाराष्ट्र म्हणून सगळे खासदार एकत्रित येऊन रसायन मंत्र्यांना कधी भेटणार? त्यांच्याकडून खताचं आवंटन आपलं कसं वाढून घेणार आणि आपल्यापर्यंत तातडीनं खत कसं उपलब्ध होणार?
आम्ही विरोधी पक्षातले सगळे खासदार JP Nadda साहेबाला भेटलो, निवेदन दिलं, परंतु सत्ताधारी पक्षातले लोक दम नाही धरत, पाय धरत नाही एखादं निवेदन नेऊन सरकारच्या विरोधात द्यायला. तरी सुद्धा आम्ही सगळ्याला घेऊन पुन्हा एकदा जाणार आहे.
सर, तुम्ही खासदार झाल्यानंतर 1 वर्ष 1 महिना आज झालेला आहे.
कृषीला कृषी.
तुमच्या जालन्यामध्ये 50 शेतकऱ्यांची आत्महत्या आणि संभाजीनगरमध्ये 88 शेतकऱ्यांची आत्महत्या गेल्या वर्षभरात झालेली आहे. कसं बघताय सर, अपयश कुठे आहे?
या सरकारचं ते अपयश आहे. ते अपयश जनतेसमोर उघडं करण्यासाठी परवाच आम्ही काँग्रेसचे महाराष्ट्रातले सगळे खासदार एकत्र येऊन लोकसभेच्या पायऱ्यावर प्रोटेस्ट केलं, आंदोलन केलं, ती प्रेस नोटही पाठवली आणि त्याच्यात आमची भावना एकच होती, ती म्हणजे शेतकऱ्याला कर्जमाफी करा, शेतकऱ्याचे शेती पिकाला दर द्या आणि त्याला त्याच्या शेताला पाणी द्या, रात्रीच्या ऐवजी दिवसा वीज द्या आणि त्याच्या मुलाला शिक्षण द्या. एवढं जरी नीटनेटकं काम आपण केलं तर 100% शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबतील. परंतु दुर्दैवाने रम्मी खेळणारा कृषी मंत्री जर या सरकारने दिला तर शेतकऱ्याचे काय हाल होतील मला सांगा.
काँग्रेस.
त्यांची त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला हर्षवर्धन सपकाळ साहेब देतील, कारण तो पॉलिसी मॅटरचा भाग आहे, राज्यामध्ये काय करायचं, देशात काय करायचं. आता मी असं विनंती करेल आपल्या सगळ्यांना, आपल्या जिल्ह्याचे प्रश्न आहेत तर जरा नवीन अध्यक्ष झाले यांच्यासोबत आपण चर्चा करावी.